हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी अर्चना स्तुतीच मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. स्वामी तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा अगदी लवकरात लवकर पूर्ण करू दे अशी प्रार्थना मी स्वामींचरणी करते आणि आजच्या आपल्या विषयाकडे वळते. आजच्या एकादशीचे महत्त्व आणि कथा, त्याची फलश्रुती काय आहे हे सगळं मी तुम्हाला कालच सांगितलेलं आहे. कथा देखील काल सांगितलेली आहे. खूप छान कथा आहे, ती जर तुम्ही ऐकली नसेल तर आज जरूर ऐका, कारण त्या कथेचे फळ देखील ऐकल्यानंतर तुम्हाला व्रत केल्याचे फल प्राप्त होते. अठरा जून म्हणजेच स्वाती नक्षत्र आलेलं आहे. या स्वाती नक्षत्रामध्ये निर्जला एकादशी येणे हा एक विलक्षण संयोगच बनत आहे असं म्हणता येईल आपल्याला. कारण शास्त्रामध्ये या नक्षत्रामध्ये आलेले कोणतेही असे खास दिवस किंवा खास योग आपल्यासाठी खूप चांगला आपल्या जीवनामध्ये प्रभाव दाखवतात. आणि अशा खास दिवशी जर एकादश आलेली आहे तर हा खरंच खूप द दुर्मिळ संयोग आहे असं म्हणता येईल. जरी तुम्हाला उपवास करायला जमत नसेल तरी तुम्ही आज जे मी सांगणार आहे किंवा आज जे खास उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, एकदम साधे सोपे आणि सरळ, ते तुम्ही करायला अजिबात विसरू नका. हे करणे तुमच्या स्वतःच्या आयुष्याच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचे ठरणार आहे. या उपायांचा कधी ना कधी तुमच्या जीवनामध्ये खूप चांगला पॉझिटिव्ह अनुभव तुम्हाला स्वतःला येणार आहे. काहींना लवकर इफेक्ट जाणवतो, काहींना थोडा उशीर लागतो, पण असं नाही आहे की तुम्ही केलेल्या उपायांचे फलित किंवा ते निष्फळ होतात म्हणून. पण काही गोष्टी असतात की ज्या ठरलेल्या आहेत तेव्हाच आपल्याला प्राप्त होतात. चला तर मग आज आपण पाहणार आहोत आपला जो उपाय, तर त्या उपायाकडे आपण वळूया. पण तत्पूर्वी आज सगळ्यात पहिलं मला सांगायचं आहे की तुम्ही आपल्या जर परिवाराचा सदस्य झाला नसताल, भाग बनला नसताल तर लवकरच सबस्क्राईब करा, सोबतचे बेल बटन प्रेस करा, कारण या नवनवीन जे माझे व्हिडिओ आहेत त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचतील. व मी मांडलेले विषय तुम्हाला खूप आवडत आहे, तुम्हाला मी मांडलेल्या विषयांमधून तुम्हाला उपायांमधून फरक जाणवत आहे तुमच्या आयुष्यात, यासाठी तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा व जे कोणी आहेत तुमचे फ्रेंड्स अँड फॅमिली ज्यांना ह्या उपायाची मदतच होईल आणि तुम्हाला त्यातून त्यांची दुवा प्राप्त होईल यासाठी हा व्हिडिओ त्यांना शेअर तुम्ही जरूर करू शकता. आज सगळ्यात पहिलं आंघोळ करताना थोडंसं गंगाजल व हळद मिक्स करा आणि तीन वेळा हर हर गंगे हर हर गंगे असा तुम्ही मंत्र उच्चारण करायचा आहे. यामुळे काय होणार आहे की गंगा नदीमध्ये स्नान केल्याचं जे फळ आहे ते तुम्हाला या आंघोळीद्वारे प्राप्त होणार आहे.
आजच्या दिवशी दान करण्याला विशेष महत्त्व आहे, कारण हा जो विलक्षण संयोग बनत आहे यामध्ये तुम्ही फक्त पाण्याचे जरी दान केले, पाण्याचे दान ज्या प्रकारे मी सांगणार आहे त्या प्रकारे जर दान करून तुम्ही तुमच्या पत्रिकेतील चंद्रग्रह, राहुग्रह जे काही ग्रहदोष असतील या ग्रहांचे ते तुम्ही दूर करू शकता. एवढा पॉवरफुल हा उपाय असणार आहे. आज काय करायचं आहे, तुम्ही सकाळी आंघोळ झाल्यानंतर तुम्ही तुमच्या मनातील अशी एक इच्छा जी पूर्ण होण्यासाठी तुम्ही मनापासून खूप प्रयत्न करताय, तर ती इच्छा तुम्ही मनात तुमच्या धरायची आहे. त्या इच्छेचं तुम्ही मनापासून आठवण म्हणजे त्याची जी काय आहे तुमची मनात ती इच्छा धरून त्या इच्छेविषयी तुम्ही काय काय करू शकता, ती इच्छा पूर्ण झाल्यावरती तुमचं वागणं, तुमचं बोलणं, रिॲक्शन तुम्ही काय करू शकता, तुम्हाला किती आनंद होऊ शकतो, हे सगळं तुम्ही तुमच्या मनात चित्र तयार करायचं आहे. जणू काही ती तुमची इच्छा पूर्ण झाली आहे आणि तुम्ही खूप खूप म्हणजे खूप आनंदात आहात. हे सगळं करताना तुम्ही सर्वप्रथम पाण्याच्या दोन बॉटल भरून घ्यायच्या आहेत. पाण्याच्या बॉटल प्रत्येकाच्या घरात असतात व त्यातील एक बॉटल हातात घेऊन हे सगळं सकाळी सकाळी मनामध्ये इमॅजिनेशन तुम्ही करायचं आहे. व त्यानंतर दुसरी भरलेली पाण्याची बॉटल तुम्ही कोणत्याही गरजू व्यक्तीला घराच्या बाहेर जाऊन दान करायची आहे. लक्षात घ्या, हे जोपर्यंत पाण्याची बॉटल तुम्ही दान करत नाही तोपर्यंत तुम्ही स्वतः पाणी पिऊ शकत नाही, त्यानंतरच तुम्ही पाणी प्यायचं आहे. मग आता जितक्या वेळ तुम्हाला शक्य होईल, म्हणजे एक तास, अर्धा तास, पंधरा वीस मिनटं, दोन तास निर्जल पाण्याशिवाय तुम्ही राहायचं आहे, कारण आजची एकादश ही निर्जला एकादश आहे. त्यामुळे तुम्ही जेवढा त्याग करू शकताल तुमच्या जी इच्छा आहे ती पूर्ण करण्याकरता, तेवढ्याच लवकर तुम्हाला चांगला रिझल्ट हा पाहायला मिळणार आहे. तुम्हाला निर्जल राहायला जर जमत नाहीये तरी काही हरकत नाहीये. तुमची जी इच्छा पूर्ण करण्याची जेवढी तीव्र इच्छा आहे तेवढ्याच चांगल्या प्रकारे तुम्ही हा उपाय करू शकता, हे लक्षात घ्या. म्हणून तुमची जी इच्छा आहे ती किती तीव्रतेने, आतुरतेने तुम्ही त्याच्यामध्ये तुमच्या फिलिंग्स ओतणार आहात हे तुमच्यावर पूर्णपणे डिपेंड आहे. आणि लगेच तुम्ही आंघोळ झाल्यानंतर हा उपाय करून बाहेर कुणाला तरी ही पाण्याची बॉटल दान करून तुम्ही स्वतः पाणी वगैरे ग्रहण करू शकता, काही हरकत नाहीये, कारण एखाद्या गरजूची तहान तुम्ही भागवलेली आहे, त्यामुळे तुम्हाला त्याचे पुण्यफल हे जरूर प्राप्त होणार आहे. तर असा हा सोपा उपाय तुम्ही जरूर करून बघा आणि काय फळ तुम्हाला त्याचं भेटते ते तुम्ही मला नंतर कमेंटमध्ये येऊन जरूर सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.